नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग बाणखेले तुम्हाला एक कविता ऐकवत आहे. ही कविता श्रद्धांजलीपर आहे. आमचे लाडके भाऊजी अर्थात सोपान भाऊजी यांना समर्पित ही माझी कविता. त्यांनाच श्रद्धांजली म्हणून लिहिण्याचा प्रयत्न. ही कविता आपणास आवडल्यास जरूर मित्रांमध्ये शेअर करा. ऐका तर, सोपान भाऊजींना श्रद्धांजली. का दैवा तू खेळ असा केला, अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. शांत संयमी निर्मळ प्रेमळ, उंच सावळी मूर्ती सोज्वळ. शांत संयमी निर्मळ प्रेमळ, उंच सावळी मूर्ती सोज्वळ. प्रियजनांना सोडून मागे, प्रियजनांना सोडून मागे, स्वर्गाला गेला गेला, अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. समाजसेवी अन तसाच धार्मिक, मितभाषी अन सदाची मार्मिक. समाजसेवी अन तसाच धार्मिक, मितभाषी अन सदाची मार्मिक. विठुरायाचा वारकरी हा, विठुरायाचा वारकरी हा, वैकुंठी गेला गेला, अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. तत्पर नेहमी सहकार्याला, शिस्तप्रिय तो हर कामाला. तत्पर नेहमी सहकार्याला, शिस्तप्रिय तो हर कामाला. मोहमायेचे पाश तोडुनी, मोहमायेचे पाश तोडुनी, दूर कुठे गेला गेला, अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. काळजासया घरे पाडुनी, मित्र सखा हा गेला सोडुनी. काळजासया घरे पाडुनी, मित्र सखा हा गेला सोडुनी. शरण जाऊनी काळाला त्या, शरण जाऊनी काळाला त्या, कुठे बरे गेला गेला. अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. नीट नेटकी त्याची ख्याती, माणुसकीने जपली नाती. नीट नेटकी त्याची ख्याती, माणुसकीने जपली नाती. भावप्रीतीचे तोडून धागे, भावप्रीतीचे तोडून धागे, दूर कसा गेला गेला. अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. काढत असतो तुझ्या आठवणी, डोळ्यामधले आटते पाणी. काढत असतो तुझ्या आठवणी, डोळ्यामधले आटते पाणी. परमप्रिय तू अमुचा जीवलग, परमप्रिय तू अमुचा जीवलग, अनंतास गेला गेला. अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. शेवटचं कडवं. भाव फुलांची ही आदरांजली, आसवांची या घ्या श्रद्धांजली. भाव फुलांची ही आदरांजली, आसवांची या घ्या श्रद्धांजली. दुःख सागरी लोटूनी आम्हा, दुःख सागरी लोटूनी आम्हा, देवा घरी गेला गेला. अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला, अमुचा देव माणूस गेला. धन्यवाद.